देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये जी जातीच्या आधारावर जी जनगणना आहे ती जनगणना करण्याचा निर्णय माननीय नरेंद्र मोदी सरकारने घेतलेला आहे त्याबद्दल नरेंद्र मोदी यांचा मी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि हा निर्णय अत्यंत ऐतिहासिक निर्णय आहे क्रांतिकारक निर्णय आहे स्वातंत्र्याच्या नंतर जेवढे झाला होता तेवढे शेड्यूल शेड्यूल ड्रायव्हर जनगणना होत होती परंतु ओबीसी आणि इतर जातीची जनगणना होत नव्हती आणि काँग्रेसच्या काळामध्ये अनेक वेळेला म्हणजे काँग्रेस सत्तेवर हो राहिली पण काँग्रेस पक्षाने मात्र अशा पद्धतीने जनगणना गेली नाही आज मात्र मध्यंतरी राहुल गांधी सातत्यानं मागणी करत होते ही जातीच्या आधार ओबीसीची जनगणना तर दा झाली दा पाहिजे परंतु राहुल गांधी यांना मी आठवण करून देतो दोन हजार दहामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेब हे देशाचे प्रधानमंत्री असताना त्यांनी असंच दिलं होतं आणि जातीच्या आधारावर जनगणना करण्याचा निर्णय आम्ही घेऊ असं ते म्हणाले होते पण त्यांच्या काळामध्ये का हा निर्णय होऊ शकला नाही पण नरेंद्र मोदी सरकारने धारशी दा, दा, निर्णय घेतलेला आहे एक तर सबका साथ सबका विकास हा त्यांचा नारा आहे आणि जातीच्या आधारावर जनगणना करा ही मागणी मी अनेक वेळेला लोकसभेमध्ये लो, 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 विधानसभे सब, लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये केली होती आणि अनेक वेळेला अशी मागणी होत होती की ओबीसी करा पण मी अनेक वेळेला मागणी केली होती की ओबीसीच्या बरोबर सगळ्या जातीची जनगणना होणं अत्यंत आवश्यक आहे सगळ्या जातीची जनगणना तर झाली तर त्या जातीमध्ये किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या किती लोकांनी उद्योग टाकलेले आहेत किती लोकांकडे शेती आहे किती लोक कामगार आहेत किती लोक शेतमजूर आहेत या सगळ्या बाबींची माहिती आपल्याला मिळेल आणि त्या त्या जातीच्या विकासासाठी सरकार योग्य पावलं टाकता येतील त्यामुळे हा निर्णय अत्यंत चांगला निर्णय माननीय मोदी सरकारने घेतलेला आहे आणि याचं क्रेडिट जे आहे याचं क्रेडिट कुणी घेण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे हे क्रेडिट फक्त नरेंद्र मोदी सरकारचं क्रेडिट आहे राहुल गांधी यांनी मागणी केली म्हणून हा निर्णय घेतला असं अजिबात नाही आहे अपोजिशननी मागणी केली म्हणून हा निर्णय घेतला असं अजिबात नाही आहे आणि म्हणून मला असं वाटतं की विरोधकांनी याचं संबंधामध्ये क्रेडिट घेऊ नये पण सगळ्या विरोधकांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि हा जो सेन्स आहे हा जाती ज्या झाल्यामुळं प्रत्येक जाती महाराष्ट्रामध्ये मराठा जा किती आहेत ओबीसी किती आहेत ब्राह्मण किती आहेत आणि इतर जाती जे ज्या आहेत त्या लिंगायत किती आहेत इतर जाती लोक किती आहेत याची सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे त्यामुळे हा निर्णय अत्यंत चांगला निर्णय आहे आणि मला असं वाटतं की माननीय नरेंद्र मोदींचं सर्वांनी आभार मानले पाहिजेत आणि त्याने अत्यंत चांगला निर्णय घेतलेला आहे